महाडकरांच्या सेवेत कार्डीयाक रुग्णवाहिका दाखल, मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते झालं लोकार्पण. सध्या हृदयविकाराच्या रुग्णांचं प्रमाण वाढलंय. उपचार उशिरा अगर वेळेवर न मिळाल्यानं अनेक रुग्णांचा मृत्यू होतो. ग्रामीण भागात चांगली सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं शासनामार्फत महाडच्या ग्रामीण रुग्णालयाला कार्डियाक रुग्णवाहिका उपलब्ध झाली आहे. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते या अद्ययावत रुग्णवाहिकेचं लोकार्पण झालं. 108 नंबर फोन करून ही रुग्णवाहिका उपलब्ध होणार आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Cardiac ॲम्ब्युलन्सची अत्यंत आवश्यकता होती की आम्हाला ज्या वेळेला ॲम्ब्युलन्स अशी लागायची त्यावेळेला मग प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाल्यांना आम्हाला कॉल करावे लागायचे आणि प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सवाले द्यायचे, परंतु काही गरीब लोकांना त्याचं भाडं परवडत नव्हतं. कारण मुंबईला न्यायची झाली तरी 15 ते 20 हजारच्या मध्ये त्याला मला वाटतं भाडं लागायचं आणि त्या अनुषंगाने मग एखादा गरीब माणूस काय करणार, आणि म्हणून आम्ही मागणी केली होती. आणि काल एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी काल एक ॲम्ब्युलन्स ही कार्डियाक 7 एकूण आल्या, त्याच्यामधली आपल्याकडं एक सुपूर्द केलेली आहे आणि या रायगडमध्ये पहिली ॲम्ब्युलन्स कार्डियाक येण्याचा मान आपल्या महाड आरीतला मिळालेला आहे. त्यासाठी मी ज्यांनी आपल्याकडे हे पाठवले त्यांना धन्यवाद देतो. हे स्टेशन का? हे एकच जाऊ शकतो का दोघं जाऊ शकतो?
एकच
अरे वा, धन्यवाद.
पहिले आपल्याला झाली इथं.
होय ना,
काल उद्घाटन होतं शिंदे साहेबांचा बड्डे त्या दिवशी केले त्यांनी ठाण्याला.
होय ना,
हा, केले 7 गाड्या आपल्या इथं.
हे दिले कोणी?
तर वेळेचं म्हणजे ह्यांचं काही कळलं नाही आपल्याला, पण
हां हां, त्या दिवशी
शॉक देतात. तर ह्या शॉक दिल्यानंतर मग हार्ट पुन्हा चालू होतं. अशा पद्धतीने. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला ते डॉक्टर्स लोकांना ट्रेनिंग द्यायला लागेल.
हा, काय प्राईज होते
काय ऍक्च्युअल माहीत नाही आपल्याला.
तरी अंदाजे 30-40
नाही, तेवढ्या 50च्या वरती झालं.
ते डॉक्टरला माहिती असायला पाहिजे ना.
पूर्ण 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 ट्रेन आहे डॉक्टर, डबल ट्रेनिंग देणार.
हा, नाही तर चुकीचा शॉक द्यायचा आणि जायचा.
नाही नाही, डबल ट्रेनिंग देणार.
हृदय वगैरे बंद पडलं.